अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
घरामध्ये तिथे आमच्या छोटी राजेखानचं ते घर आपल्या आमच्या घराण्यापासून पण ओळखीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सगळ्यांनी ती ताकद लावली पाहिजे, सगळ्यांनी जोर लावला पाहिजे. 3 तारखेला निकाल लागल्यानंतर आमच्या दोघांची म्हणजे आम्ही दोघांनी जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटून बोललं पाहिजे की उच्चांकित मतांनी हे सगळं आम्ही निवडणूक जिंकून आलो आहे. हा आम्ही जेव्हा लगेच मुख्यमंत्र्यांना भेटू तर तेवढा मान आपण सगळ्यांनी राखला पाहिजे. आणि अजूनही सांगतो, आज जे त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. अजूनही त्यासाठी प्रकाशरावांना रात्री मी 10:30 फोन केला होता विठ्ठल कृपामधून, पण अजूनही मी सांगतो एक 48 तासाची अजून आम्ही डेडलाईन देतो. जे अजून अपक्ष आहेत त्यांना एक डेडलाईन अजूनही देतो. हा, की तुम्ही आता वेळ गेली नाहीये, तुम्ही जर आता पाठिंबा देत असेल प्रामाणिक आम्ही सगळं विसरतो, पण त्यानंतर पण जी लोक राहणार त्याच्याबद्दल आम्हाला दोघांना विचार करावा लागणार आहे. मी तर कालच्या कामगाराच्या मीटिंगमध्ये साहेब नावं घेतली की हे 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 अपक्ष, मी आज नावं घेत नाही, मी काल माझ्या खाजगी मीटिंगमध्ये नावं घेतली की लोक माझ्या नाही म्हणतायत की मी गुलाल लावून राजेकडे, काही नाही, पार्टीमधून तुम्ही बाहेर आहे, तुमचा पार्टीचा संबंध संपला आणि तुमची ही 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 कामं आहेत हे आता कशी होतात आम्ही पण बघू. त्याच्यामुळे हे चालत नाही, हे बरोबर नाही. आणि मला असं वाटतं पार्टीमध्ये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra newsला आजच सबस्क्राईब करा.